माझ्या सर्व मैत्रिणींना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कालचा श्रावण महिन्याचा पहिला दिवस होता आणि कालचा पहिल्या शुक्रवारी जिवतीच्या मातेची आपल्याला पूजा करायची होती. हे जिवंतिका माता आणि जरा जिवतिका ह्या दोन शब्द दोन नावांनी ओळखली जाते आणि हे श्रावण महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी ही जरा जिवतीची पूजा केली जाते. आपल्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि प्रत्येक संदर्भामध्ये त्याला यश प्राप्त होण्यासाठी ही पूजा मी कशी केली ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. इथं मी फूल घेतलेले आहेत, आघाडा घेतलेला आहे, हार घेतलेला आहे, गुलाबाचं फूल, दुर्वा घेतलेल्या आहेत आणि तुळशी घेतलेली आहे, थोडं बेल घेतलेलं आहे. म्हणजे या पूजेमध्ये कसं शक्यतो जास्तीत जास्त आघाडा आणि दुर्वा आणि वेगवेगळ्या फुलांची आणि लाल फुलाची गरज असते. इथे एक छोटासा पाट घेतलेला आहे मी. तर आणि आपल्याला मेन महत्त्वाचं काय पाहिजे तर जिवतिका मातेची एक प्रतिमा किंवा मूर्ती पाहिजेत. तर इथं एक पाट टाकला आहे, खाली मी छान स्वास्तिक काढलेले आहे. त्या पाटावर आता लाल रंगाचं वस्त्र टाकलेलं आहे, कारण ही पूजा शक्यतो प्रत्येक सौभाग्यवतीला येते करता, पण एक छोटासा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर मी दिवा प्रज्वलित करून बाजूला ठेवलेला आहे. मी फक्त फुलं दाखवले आणि आपल्या हळदी कुंकू, अबीर, बुक्का, अक्षदा हे सर्व आपल्याला माहिती आहे. नैवेद्यामध्ये मी साखर आणि दूध आणि केळी ठेवणार आहे. तर सर्वप्रथम मी गणपती बाप्पाचं आवाहन करून या पूजेला आरंभ करणार आहे. दिव्यांची पूजा केलेली आहे. दिव्याची म्हणजे आपला रोजचा जो दिवा आहे तो आपला मंदिरामध्ये चालूच असतो. या दिव्याची पण सर्वप्रथम अग्निदेवताच्या साक्षीनं गणपती बाप्पाच्या पूजेला आरंभ केलेला आहे. तर हे जिवतिका मातेचं जे व्रत आहे, तर हे व्रत जी महिला करते त्या महिलेचं मूल कितीही परदेशामध्ये लांब दूर राहत असेल किंवा मग आपल्या जवळ राहत असेल किंवा शिक्षणाच्या, नोकरीच्या कामानिमित्ताने कुठेही लांब असेल तर जिवतिका मातेचं पूजन केल्यानंतर ती माता आपल्या मुलाचं रक्षण करते. या फोटोमध्ये मागच्या वेळेस मी व्हिडिओ टाकला होता, नरसिंह अवतार नारायणाचा अवतारच आहे, परत शेषनागावर पण नारायणच आहे, खाली बृहस्पतीचा फोटो आहे. असे प्रत्येक असे पाच ते म्हणजे पाच फोटो प्रतिमा देवांची प्रतिमा या फोटोमध्ये आहे. तर या पाच देवांचे अवतार या फोटोमध्ये का आहेत हे सुद्धा मी याच्यावर स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे की नरसिंहाचा फोटो सर्वप्रथम का दाखवलेला आहे, दुसरा फोटो आपल्याला शेषनागावर नारायण उभा आहे तो फोटो का दाखवलेला आहे, ही माहिती मी तुम्हाला स्पेशल हा व्हिडिओ टाकलेला आहे. कारण प्रत्येक फोटो प्रत्येक देवाची एक प्रतिमा आहे आणि एकाच फोटोमध्ये पाच देवाचे आपल्याला अवतार दिसतात. खाली दोन देवाचे आणि वर दोन देवाचे वेगवेगळ्या अवतारामध्ये, कारण नारायणाचा पण दिसतो आणि मध्यभागी जिवतिका बाळाला खेळवताना दिसतात, पाळणा दिसतो मध्यभागी. याचा प्रत्येक फोटोमधले देवाचा आपल्याला अर्थ माहितीसुद्धा पाहिजेत, म्हणून खाली मी लिंक देणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की नरसिंहाचा अवतार का आहे फोटोमध्ये, शेषनागावर नारायण उभा का आहे श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये, जरा जिवंतिका बाळाला का खेळवतात, जरा जिवतीची कहाणी जी आहे ते ही साक्षात पार्वती मातेचं हे व्रत मानलं जातं असं शिवपुराणामध्ये शास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर अशा प्रकारे मी काय केलेलं आहे, फोटोला थोडं दूध आणि स्वच्छ गंगाजलाने मी छान असं फोटो पुसून घेतलेला आहे. मग आपल्याजवळ जे हळदी कुंकू चंदन जे काय आपलं अक्षदा पूजायच्या देवपूजेचं जे सामान आहे त्यांनी मी छान असं टिळक लावून घेतलेला आहे, हार घातलेला आहे. सर्वप्रथम या जिवंतिका मातेच्या पूजेमध्ये आघाडा खूप महत्त्वाचा आहे. जसा गणपतीमधून मध्ये आपण आघाडा आणतो, आघाडा दुर्वा, आघाडा आणि दुर्वा याची माळ करायची असते, म्हणजे हार करून घालायचा असतो. तर मी माळ नाही केली, मी फक्त आघाडा आणि दुर्वा अशा बाजूलाच मातेच्या फोटोच्या बाजूला ठेवलेला आहे. आणि दुर्वा गणपतीला पण प्रिय आहेत आणि तुळशी जी आहे तर तुळशी याच्यामध्ये म्हणजे श्रीहरी विष्णूचा अवतार जो आहे तर नरसिंह अवतारामध्येच नारायण पण आहे, श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये म्हणजे श्रीहरी विष्णूसुद्धा श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये शेषनागावर आहेत, म्हणून तुळशी पण खूप महत्त्वाची आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे थोडा गुलाब, झेंडूची वेगवेगळी फुलं, परत तुळशी, हे सगळं वेगवेगळ्या प्रकारची मी थोडी फुलं घेतलेली आहेत. तर अशा प्रकारे मी ही पूजा मांडणी केलेली आहे आणि ही पूजा मांडणी सोपी साधी आहे, काही अवघड नाही. प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक आईनी आपल्या ह्या मुलांच्या संरक्षणासाठी ज्या क्षेत्रामध्ये आपले मुलं काम करतात त्या क्षेत्रामध्ये त्यांना यश प्राप्त करण्यासाठी ही पूजा केली जाते आणि ही पूजा फक्त श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारीच केली जाते. तर अशा पद्धतीनं मी ही पूजा केली. आता ही पूजा करताना जिवंतिका मातेचा जो मंत्र आहे तो मंत्र मी खाली दिलेल्या लिंकवर लिहून दिलेला आहे. तो मंत्र म्हणत म्हणत ही माझी पूजा चालू आहे. तर इथं एका बाजूला मी घंटी ठेवलेली आहे, एक छोटासा कलश ठेवलेला आहे, नैवेद्य म्हणून केळी दूध साखर ठेवलेली आहे आणि जो मी जेवण बनवणार आहे त्याचा नैवेद्य वेगळा. तर इथं नैवेद्यामध्ये फोटोमध्ये श्रीकृष्णाचा अवतार असल्यामुळं मी तुळशीचं पानसुद्धा टाकलेलं आहे, कलश म्हणजे पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. तर आता काय करायचं, आपल्याला माता लक्ष्मीचं ही पूजा तर केलेली आहे, तर ही पूजा करून धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. धूप दीप ओवाळून घेतल्यानंतर आपल्याला आपल्या म्हणजे जी जिवंतिका माता आहे तिचं आव्हान करायचं आहे. हे आव्हान कशासाठी करायचं, आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या मुलांची नावं घ्यायची आहे आणि आपल्या मुलांचे नावं घेऊन जिवंतिका मातेला प्रत्येक आपल्या मुलाचं मुलीचं नाव घ्यायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. आणि जेव्हा आपण मातेचं आव्हान करतो मनापासून श्रद्धेनं भक्तिभावानं आव्हान करतो तेव्हा प्रत्यक्षात त्या फोटोमध्ये जागृतत्व आणि दिव्यता या फोटोमध्ये येते. माता लक्ष्मी प्रत्यक्षात त्या अवतरलेली त्या फोटोमध्ये असते.
म्हणून माता लक्ष्मीचं आव्हान करणं खूप गरजेचं आहे. आणि संकल्प म्हणजे आपल्या या पूजा फक्त मुलांसाठीच असते. तर अशा हातावर थोडे तांदूळ घ्यायचे, म्हणजे अक्षदा घ्यायच्या, थोडं फूल नाही तर फुलाच्या पाकळ्या त्याच्यावर टाकायच्या आहे. आणि जर आपले मुलं जवळ नसतील तर मुलांच्या नाव घ्यायचं आहे आणि या पूजेच्या समोर बसून उजव्या हातामध्ये अक्षदा घेऊन मुलाचं नाव घ्यायचं आणि जिवंतिका मातेचा मंत्र बोलायचा आणि जिवंतिका मातेला आपल्या मुलांसाठी प्रार्थना करायची. हे माते, ज्या दिशेला माझं बाळ राहतं, माझं मूल राहतं, ज्या दिशेला राहतं, ज्या ठिकाणी राहतं, ज्या क्षेत्रामध्ये तो काम करतं, त्याचं संरक्षण कर, त्याला दीर्घ आयुष्य प्राप्त होऊ दे, त्याचं रक्षण कर, त्याच्या प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होऊ दे. या फोटोवर जेवढे 5 देव आहेत त्या पाचही देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो हे व्रत केल्याने. असं केल्यानंतर कथा वाचून घ्यायची आहे, आरती करायची आहे. कारण कथा वाचताना मी तुम्हाला व्हिडिओ भरला नाही आहे, कारण जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा व्हिडिओ भरताना थोडं मन आपलं तिकडंसुद्धा जातं. तर मी अशा प्रकारे ही प्रार्थना केली. आणि हे जे तांदूळ आहेत, ज्या ठिकाणी आपलं मूल राहतं, ज्या दिशेला राहतं त्या दिशेला हातावर तांदूळ घेऊन ते थोडे अक्षदा ज्या आहेत हातावर घेतलेल्या त्या दिशेला त्या अक्षदा आपल्याला फेकायच्या आहेत, जर मूल जवळ नसेल तर. मग अशा प्रकारे समजा मूल आपलं जवळच असेल तर त्याला बाजूला बसवायचं, मातेचं दर्शन करायला लावायचं, त्याचं औक्षण करायचं. ज्या दिव्यानी मातेची आरती केली त्याच दिव्यानी त्या आपल्या मुलाचं औक्षण करायचं आहे आणि या मातेचा आशीर्वाद मुलाला लाभावा म्हणून अशी प्रार्थना करायची आहे. मग कथा वाचायची आहे, मग आरती करायची आहे आणि एक माळ जमला तर जप करायचा आहे. मातेचा मंत्र खाली लिहून दिलेला आहे. तर अशा प्रकारे काल मी साधी आणि सोपी मी पूजा केलेली आहे. आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.